हॅलो, हा कुणाला नाचवायचंय? नाही मला नाही, तिकडे डॉट भाऊसाहेब. हा सांगा की मग. हा दोघं या दोघं. मल्हारी दोन बायकांचा लाडका. साजन भाऊ, साजन भाऊवर तर प्रेम आहे सगळ्यांचं, पण आकाश शिंदे बरोबर तेवढंच आहे, आहे का नाही? <laughs> इथं फक्त साजन बेंद्रे आणि आकाश शिंदे चालतो. सकाळीच नाथ बाबांचा कार्यक्रम होता, तुषार भाऊ एखंडे यांचं सकाळीच कार्यक्रम झालाय नाथांच्या गीतांचा. आता पुन्हा एकदा जाऊन भाऊनी जागरणासाठी उभं राहील. आणि ओंकार भाऊचे फरमाईश आहे की मल्हारी दोन बायकाचा लाडका झाला पाहिजे आणि ते स्वतः याच्यावर नृत्य करणार आहे. काळू भाऊ, एकदा काळू भाऊ शिंदेसाठी जोरदार टाळ्या होत्या. टाळ्या वाजल्याशिवाय ते काय वाजवता, एकदा जोरदार टाळ्या होत्या. हा खाली बसून वाजवा नाही तर उभं राहू वाजवा. महाराष्ट्र शाहीर या चित्रपटामध्ये त्यांनी गोंधळ, महाराष्ट्र शाहीरमध्ये जो गोंधळ आहे त्यामध्ये काळूभाऊ शिंदे यांनी स्वतः रेकॉर्डिंग वाजवलेलं आहे. अजय अतुल यांच्याकडे एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. आणि आमचं भाग्य आहे ते आमच्या गाण्याला साथ देत आहे. अहो स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी, अन सावळी सावळी धनगराची बानू माझी वरी. अहो स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी, अन सावळी सावळी धनगराची बानू माझी वरी. अन त्या म्हाळसा बानुवरी जीव त्याचा सारखा, त्या म्हाळसा बानुवरी जीव त्याचा सारखा. कसा मल्हारी दोन बायकांचा लाडका, मल्हारी दोन बायकांचा लाडका.
म्हाळसाबाईचा लाडका मल्हारी, बानुबाईचा लाडका,
मला म्हाळसाबाईचा लाड डॉन भाऊ संभळ.
बानुबाईचा लाडका,
अव स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी, सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी. स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी, सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी. त्या म्हाळसा बानूवरी जीव त्याचा सारखा, म्हाळसा बानूवरी जीव त्याचा सारखा. मल्हारी दोन बायकांचा लाडका, मल्हारी दोन बायकांचा लाडका. म्हाळसा
म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका मल्हारी, म्हाळसाबाईचा लाडका मल्हारी, बानुबाईचा लाडका.
मल्हारी मल्हारी. बघा, देवाला प्रसन्न करण्यासाठी म्हाळसाबाई काय करते? म्हाळसा राणी ठेवते राजशाही थाट, पंच पक्वानाच जेवणाला ताट.
पंच पक्वानाच जेवणाला ताट, पंच पक्वानाच जेवणाला ताट.
खाल्ल्या गडाला बानू पाताचे वाट, बानू संग जेवून भरत त्याच पोट.
बानुसंग जेवून भरत त्याच पोट, बानुसंग जेवून भरत त्याच पोट.
अव मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी, अन पुजती देवाला बानू काळजा अंतरी. मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी, अन पुजती देवाला बानू काळजा अंतरी. त्या प्रेम भंडाऱ्याचा कसा झाला भडका, प्रेम भंडाऱ्याचा कसा झाला भडका. मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका.
म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका,
मल्हारी. आणि या दोन बायकाच्या गाण्यासाठी कधी बक्षीस येत नाही. सागर भाऊची डेअरिंग बघा, यांच्याकडे बक्षीस आलं, एकदा जोरदार टाळ्या होत्या. आता 50 आले, नंतर 500 येतील. एकदा त्याच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका.
म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, बानूबाईचा लाडका.
बघा साजन भाई एक तर लवकर कोणाला पैसे देत नाही. हा खिसे एखाद्याने जर भरून आला त्याला मोकळा घेऊन सोडत नाही, पण आज त्यांनी मला बक्षीस दिले तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. आणि साजन भाऊ आणि मिनी खूप आमचे जुनं रिलेशन आहे की ज्यावेळेस आकाश शिंदे कुठे नव्हता तेव्हा आम्ही दोघं सोबत होतो. म्हणजे त्यांचेही दिवस वाईट होते आणि माझे होते. आम्ही आमच्या दोघांची लाईफ स्ट्रगल होती. आम्ही दोघं कुठली गाडी ती,
बॉक्सर.
हा त्या गाडीवर 300 रुपयाचा पेट्रोल टाकून चॅलेंज लावून इचलकरंजीला गेलो होतो.
हा,
आणि अशी वेळ होती त्यावेळेस की अक्षरशः आम्ही दुधाच्या ट्रॅक्टरला बी हात देऊन आम्ही गावी असा प्रवास आम्ही केला. हे स्ट्रगल आहे. आणि पण आज नाथ बाबा येडामाई मल्हारच्या कृपेने आज आमचं सगळ्यांचं चांगलं आहे.
आणि खरंच
जोरदार टाळ्या होत्या.
आकाशाबद्दल मला हे पण खरंच भारी वाटतंय की त्या दिवसाची आठवण आज त्यानं करून दिली. आणि इमानदारीने सांगतोय, हे माझ्यासाठी छाती म्हणजे भरून येण्यासारखी मला गोष्ट आहे. आणि माझं खरंच त्याच्यावरती भरपूर प्रेम आहे. मला वाटतं त्यानं गाडी घेतल्यानंतर पण सगळ्यात पहिला स्टेटस माझा होता त्याचा. आणि जुनं रिलेशन म्हणल्यानंतर तुम्हाला कळणार नाही, जेव्हा ह्याला काहीच कळत नव्हतं तेव्हा मी कळत होतो, तेव्हापासूनच आमचं नातं आहे. दोघं जण एकत्र राहिलोय आम्ही.
हा ते म्हणजे काय दादा जरा स्ट्रिंग द्या. फक्त कॉड द्या. हा फक्त मी एवढ्याच लाईनवर ते साजन बेंद्रेला शोधत होतो, फक्त एवढीच लाईन होती. जो बाळा जो जो रे जो आ हा फक्त एवढीच हरकत आवडली होती. म्हणलं हे नेमकं गायलंय कोणी.
कासेवाडीमध्ये विशाल सोनवणे, सुशील विशाल सोनवणेच्या लेकराचं बारसं होतं. त्या बारशामध्ये मी पाळणा खात होतो आणि ह्यो तिथं पाहुणा म्हणून आला होता, आतमध्ये बसला होता. आग दुसऱ्या दिवशी दुसरी तरंग, दिंड्या पताका घेऊन संग. आणि तवाच तवाच घुंगऱ्याचा जन्म दे झाला हो दंग, जो बाळा जो जो रे जो. घुंगऱ्याचा जन्म दे झाला या दंग, जो बाळा जो जो रे
जो. मग ही हरकत एवढीच फक्त मनाला भावली, तेव्हापासून साजन भाऊ आणि आमचं रिलेशन
वन समोर आलेला आहे.
वाढत गेलं.
चालू झालंय का बाबा तुझं? मेमरी कार्ड संपलं होतं. कॅमेरावाल्याकडनं वन मोर आलाय. अग दुसऱ्या दिवशी दुसरी तरंग, दिंड्या पताका घेऊन संग, घेऊन दिंड्या पताका.
संग
आणि तवाच ह्यो घुंगऱ्याचा जन्मदी झाला हो दंग,
जो बाळा जो जो रे जो,
मधी झाला हो दंग.
जो बाळा जो जो रे जो.
आणि म्हणून येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट
हा,
येळकोट येळकोट जय मल्हार.
या गाण्याचा मी किस्सा सांगू का? फोन. 12 वर्ष देवाचा त्याग केला तरी नाही प्रेमाचा पार कमी झाला. हे मुखात नाम बानू जपती शिव भोला, सत्व पाहण तिच्या गावामध्ये गेला. काळजावर दगड ठेवून शाप दिला तरी अव खोटी नाही बानुबाईची भक्ती आहे खरी. या दोघीच्या मनात आहे प्रश्न बारका, या दोघीच्या मनात आहे प्रश्न बारका. त्या दोघींच्या मनात आहे प्रश्न बारका. म्हाळसा म्हणती देव माझा, बानू म्हणती देव माझा, मग देव काय म्हणतोय? मल्हारी दोन बायकांचा लाडका, मल्हारी दोन बायकांचा लाडका, मल्हारी मल्हारी. आदिशक्ती म्हाळसा मीच त्यांची राणी, आदिशक्ती म्हाळसा मीच त्यांची राणी. ती म्हाळसाबाई म्हणते, अगं आदिशक्ती म्हाळसा मीच त्यांची राणी, कैलास दरबाराची मीच महाराणी.
तुम्ही मोठ्या तुम्ही थोर मी आयलानी, तुम्ही मोठ्या तुम्ही थोर मी आयलानी, त्या मल्हारीच्या काळजात राहते फक्त भवानी. अव मंडप आकाशाचा आकाशाचा आ आकाशाचा मंडप आकाशाचा अक्षताई त्यांच्याशी चंदना सांग जीव त्याचा रोजी भर. सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका, सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका, अहो सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका.
ऐक, एक गाणं do it, जे सुचलंय ते गातोय, वन टेक.
हॅलो
कोणी सोडू नका फक्त युट्यूबला.
हॅलो.